माझं नाव हरी बाजीराव पाटील, वाळोली, तालुका पन्हाळा, जिल्हा कोल्हापूर. तर यावर्षी मान्सूनपूर्व पाऊस वेळेच्या अगोदर आल्यामुळं संपूर्ण पिकांचं नुकसान झालेलं आहे. त्याच्यामध्ये हे भात आमचे 3 गुंठे आहे, याच्यामध्ये गुंठ्याला 2 पोतं ॲव्हरेज पडते. पण याची परिस्थिती अशी आहे की कमरेएवढ्या पाण्यातून आम्ही हे फक्त वरचे शेंडे कापून काल कापून नेलेलं आहे आणि याच्यामध्ये जवळजवळ 20 भारे पिंजार नुकसान झालेलं आहे. आणि ते आम्ही भात लोंढे फक्त कापून ट्रॅक्टरमधून घरी नेलेलं आहे. त्याचबरोबर 15-20 गुंठ्यामध्ये भुईमुग जो केला त्याला पूर्ण मोड आलेला आहे, निम्मा काढलेला आहे, निम्मा अजून तसाच शेतात आहे आणि त्याला आता मोड यायला लागलेले आहेत. सूर्यफूल 20 गुंठ्यामधलं 20 गुंठ्यामधलं सूर्यफूल अजून काढणी करायची आहे आणि ते पण आता बाद होत चाललेलं आहे. यावर्षी एवढं नुकसान झालेलं आहे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अचानक अवकाळी पाऊस, मान्सूनपूर्व पाऊस 20 दिवस अगोदरच आल्यामुळं एवढं शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे की ते पीक घरापर्यंत नेऊन सुद्धा ते उपयोगात आणता येईल का नाही याची शाश्वती नाही. कारण आता हे संपूर्ण भात आता घरामध्ये आम्ही पसरलेलं आहे, भुईमुगाच्या शेंगा पसरलेल्या आहेत, सूर्यफूल पसरलेलं आहे, पण ते वाळेल का नाही याची शंका आहे. असा जर पाऊस राहिला तर पूर्ण नुकसान होणार आणि ते खाण्यायोग्य सुद्धा राहणार नाही. तरी शासनानं याची दखल घेऊन सगळ्या शेतकऱ्यांना याची पंचनामे करून याची नुकसान भरपाई मिळावी अशी सर्व शेतकऱ्यांच्या वतीने मी शासनाला विनंती करतो.
ही जी उन्हाळी पिकं आहेत तर शेतकरी आपल्यासाठी जेवढे लागते तेवढे ठेवून ते विक्री करतो, म्हणजे त्याच्यातून आपल्या ज्या गरजा आहेत ते भागवतो.
हो.
यंदा मात्र फार मोठं नुकसान झालेलं आहे, तर काय वाटतं शेतकऱ्यांच्या आर्थिक बाबतीत जे नियोजन आहे ते कुठेतरी चुकणार आहे असं वाटतं?
होय, शेतकऱ्याचं पूर्ण आर्थिक नियोजन कोलमडणार आहे, कारण हे पीक वाळणार तर नाहीच आणि पावसामुळे याचं फार नुकसान झालेलं आहे आणि याच्यातून स्वतःला ठेवून जी विक्री करतोय ते चालू वर्षी होणारच नाही. आणि त्याचा जो खर्च आहे, म्हणजे पूर्व मशागत जी केली, पूर्व मशागत त्याला खत पाणी बांगलणी, त्याचं जे काही पूर्ण पीक काढणीपर्यंत जो खर्च आहे तो सुद्धा खर्च चालू वर्षी शेतकऱ्याचा निघणार नाही.
तर यंदा भाताच्या पिंजराची अवस्था जर बघितली तर पिंजर मिळालेलं
पिंजर अजिबात नाही. आता समोर जे दिसतंय हे पूर्ण वितीवर आम्ही कापलेलं आहे. या 3 गुंठ्यामध्ये गुंठ्याला 2 पोती ॲव्हरेज भरते उन्हाळी आणि 20 भारे पिंजर जाते, पण पूर्ण 20 भाऱ्याचं नुकसान झालेलं आहे. म्हणजे 6-7 हजार रुपये नुकसानच झालं.
वैरण टंचाई भासेल का?
हा, नाही, असं झालं तर भासणार की, कारण उन्हाळी पिकाला ॲव्हरेज पण जास्त असतं आणि पिंजर पण वैरण पूर्ण मिळते जनावरांना, पण ते आता काहीच मिळू शकणार नाही, त्यामुळे तोटाच आहे तो.
चाऱ्याला
हा, वैरण चाऱ्याची टंचाई भासणार आणि ते पण नुकसान आहे. आणि जे आलेले जे पीक आहे किंवा जे धानं आहेत, भात असेल, सूर्यफूल असेल, भुईमुंग आहे, तर त्याची सुद्धा गॅरंटी नाही न वाळल्यामुळे.
हातातोंडाशी आलेलं पीक
घास हा अवकाळी निसर्ग घेतलेला आहे.
तर स्वतःसाठी सुद्धा त्यांना खायला मिळणार नाही अशी अवस्था निर्माण झाली आहे.
हो, झाल्या झाल्या, 100% झाल्या. कारण आता अक्षरशः आता हे समोर जर बघितलं सर तर हे 8 दिवसापूर्वी आमचे भाऊ बाजीराव पाटील, बाजीराव बंडू पाटील यांनी भात मळलेला आहे. फक्त भात मळले, आता त्यांचा गोठा आहे, मला वाटतं 10 ते 15 गाय आहेत आणि वैरणीचं एवढं नुकसान झाले की एकही म्हणजे वैरणीची पिंडी त्यांना आता यातून मिळणार नाही, पूर्ण कुजलेलं आहे. हे आता पिंजर सगळं झाकून ठेवलंय, पण त्याच्यातून एकही भारा किंवा एकही पिंडी मिळणार नाही. एवढं मोठं नुकसान यावर्षी शेतकऱ्याचं अवकाळी पावसामुळे झालेलं आहे.
व्यवसायावर सुद्धा
कळकळीची विनंती आहे की ह्या निसर्गामुळं माणसांच्या ज्या अडचणी झालेल्या आहेत त्या दूर करण्यासाठी शासनाने काही नाही फुल नाही फुलाची पाकळी शेतकऱ्यांना द्यावी ही माझ्या वतीनं त्यांना सूचना मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांना विनंती आहे.
विनंती.
कमल विलास पाटील. वर्षाला आम्ही गावंदरला म्हणून त्यानं पिकं करतोय. उन्हाळ्याला पाणी नसतंय, पाणी पदरचं नसते, लोकांचं घेऊन करायला लागतंय पाणी. आणि आता पाणी भरपूर वाहतंय.
काय केलेलं इथे?
भात लावले.
भात उन्हाळी भात करताय दरवर्षी?
दरवर्षी उन्हाळी भात.
बर.
पावसाळी पीक निघत नाही त्यात, पडून आता राहणार.
यंदा काय अवस्था झाली? म्हणजे पाऊस सुरू लवकर झाला?
हो, लवकर झाला, त्याच्यामुळे सगळं नुकसान झाले.
बर.
सूर्यफूल आणि भात निघायचं आहे.
आता मला सांगा, किती क्षेत्रामध्ये तुमचं भात होतं?
आता आमचं हे 4 गुंठी, अजून फिरत वाटणी एक आली ती 7-8 गुंठे आहे.
8 गुंठे आहे.
8 गुंठे, अजून 8 गुंठ्याचं काढायचं.
आता याच्यामध्ये दलदल असल्यामुळे तुम्ही निम्म्यातनच कापले.
निम्म्यातनच कापून घेतलं, नुकसान झालं ढोरांचं.
म्हणजे पिंजार मिळणार.
पिंजार नाही मिळणार आता. नुसतं भात अर्ध्याने घेतले.
मग भात तरी आता वाळणार आहे का?
भात वाळणार, घरात नेऊन टाकले फरशीवर, काय ऊन पडलं तर बाहेर घेणार, नसलं तर असं हडपून हडपून आपलं घरात ठेवून त्यानं शक्यता म्हणजे धरलेलंच नाही त्याला आम्ही जमात.
म्हणजे यंदा नुकसानीची शक्यता आहे? दरवर्षी किती मिळते भात याच्यात?
ह्याच्यात 5-6 हे होते पोती.
पोती मिळतात.
5-6 पोती भात होते, चांगले होते उन्हाळ्यात.
यावेळेला 12 गुंठी भात.
आता भरपूर भात पडले आम्हाला.
12 गुंठी रान आहे, त्या 12 गुंठ्यात भात आहे.
अजून शिल्लक पूर्वी आले?
नाही.
नाही, ह्या वर्षी इथून पुढे माग कधीच नाही आली.
या वर्षी आली.
हे पहिल्यांदाच?
पहिल्यांदाच, पहिल्यांदाच. अरे बी अर्धा 25 गुंठी रान तसंच आहे आणि 4 गुंठ्यात भुईमुग आहे ते तसाच पोहतोय आता पाण्यातच आहे. आणि हे बी म्हटल्यावर मग आम्ही खायचं काय?
बरोबर.
मग नुकसान खाता पाण्याचं बी निघत नाही, माणसांनी घातल्याने निघत नाही खाणे.
दर
माझं नाव बाबासाहेब ज्ञानू पाटील, राहणार वाळोली, तालुका पन्हाळा, जिल्हा कोल्हापूर येथील मी शेतकरी असून ह्या अवकाळी पावसामुळं गेले 15 दिवस एकसारखा पाऊस आमच्या गावात, आमच्या भागात, पूर्ण जिल्ह्यात चालू आहे. त्यामुळे आम्हा सर्व शेतकरी बांधवांना काही कुठलंही पीक काढता आलेलं नाही.
तुमचं काय होतं शेतात?
माझ्या शेतामध्ये 20 गुंठे भात आहे.
बर.
नाही काढल्याने भात पूर्णपणे आडवं पडलेला आहे.
बर.
त्यामुळे पाणी व्हायला लागलेलं आहे.
आणि अजून कुठलं पीक घेतलेलं?
अजून पीक मग सूर्यफूल आहे, ते पण काढता आलेलं नाही.
म्हणजे दोन्ही पिकं अजून?
दोन्ही पिकं शेतामध्येच आहेत.
वैरण वगैरे काय केलं?
वैरण आहे, ते पडलेले आहे इथं. हे वापरता इथं आहे वैरण एक आहे, हत्ती पुरून गवत आहे, ते ऊन चाललं होतं, ते आता पडले, ते वापरायला लागले. त्याचा पण काही उपयोग होईल असं काय वाटत नाही.
म्हणजे मोठ्या प्रमाणात यंदा नुकसान तुम्हाला?
नुकसान भरपूर झालेलं आहे.
ऊसाच्या भांगलणी वगैरे झाल्या का?
नाही झालं. व्यवसाय भांगलण कधी करणार? भांगलण करायच्या वेळेला आणि रब्बी काढायच्या वेळेलाच या अवकाळीने सुरुवात केलेली आहे.
मिरगी डोस?
काही दिलेलं नाही.
म्हणजे कुठलंच काम करता?
कुठलंच काम करता आलेलं नाही.
सलग कोणतीही शेतीची मशागतीची कामं, मिरची डोस, वैरण काढी, सायलेज बॅगा भरणे, भात कापणे, सूर्यफूल काढणे, काहीच करता आलेलं नाही.
माझं नाव विलासराव नाईक, राहणार वाळवी, तालुका पन्हाळा, जिल्हा कोल्हापूर.
बर, हे कुठलं क्षेत्र आहे, शेत आहे तुमचे?
हे आमचं चोपदार म्हणून मला म्हणायचा.
चोपदार मळा. किती क्षेत्र आहे तुमचं?
एक 10 गुंठ आहे.
10 गुंठ्या. मग सगळ्या क्षेत्रामध्ये भुईमुग केलेला?
सगळ्या क्षेत्रामध्ये भुईमुग केलता.
बर. माडा केलेला का?
माडा केलता.
बर. मग यंदा पाऊस लवकर आलेला आहे.
बरोबर.
मान्सून पूर्व.
बरोबर.
मग काय म्हणजे काढणीला प्रॉब्लेम आला?
काढणं प्रॉब्लेम म्हणजे शेंगा काय काय काही राहिल्या खाली.
बर.
आम्ही किती दिवसांनी शेंगा ठेवायच्या की पूर्ण इरडा नाही, म्हणून आम्ही पावसाची भुईमुग काढला. आता काढून ठेवल्या ठिकाणी सुद्धा इरडा आणि त्याला बुरशी अशी घातली.
मोड यायला लागले.
मोड यायला लागले, कोंब यायला लागले, मोड.
आणि आता आतमध्ये बुरशी यायला लागली.
बुरशी यायला लागली असं.
त्याच्यामुळे त्या पिकाचा वर परिणाम होणार.
नुकसान नुकसान होणार त्याचा आमचं.
मग आता हे वाळणार पण नाही अशी परिस्थिती आहे.
नाही, वाहणार नाही. आता आमचं नुकसान आम्ही सोसायला लागणार आता हे. आता शासन काय जे आमच्या हे करणार तेच.
शासनाकडनं काय म्हणजे मदत किंवा?
शासनाने काय ते आम्हाला काहीतरी मदत केलीच पाहिजे. माझं नाही, प्रत्येक शेतकरी झाले, कुणाचं सूर्यफूल, कुणाचं भुईमुग, कुणाचं भात आहे, काही लोकांना मक्का आहे.
मग काय?
आता खाली मक्का सुद्धा आहे, तो मक्का सुद्धा तसा हे झालाय.
यापूर्वी असा कधी प्रसंग आलेला आहे?
प्रसंग आला नव्हता कधी. मी म्हणत कधी पाऊस एवढा पडत नव्हता अतोनात, की अवकाळी पाऊस मी म्हणेल पडतो जास्त.
पहिल्यांदाच असा प्रसंग आहे.
पहिल्यांदाच प्रसंग आला माझ्या तरी पहिल्यांदाच प्रसंग आहे आता.
किती शेंगा झाल्या असत्या जर तुमच्या 15?
जर या माझ्या 10 गुंठ्यामध्ये शेती जर पिकली असती तर कमीत कमी मला आत्मपोती तरी शेंगा झाल्या तर हे शेंगा पण आता शेंगाला हा मोड आला बघा, हा मोड आलाय. परत आज शेंगा सुद्धा करू लागली हा. त्यामुळे काय शेंगा बाद आहेत, म्हणजे 50% शेंगा आहेत 75, 50-75% शेंगा खराब आहेत आता. मग 25% आपल्याला बियाण्याचे पैसे, खताचे पैसे, टॉनिक औषधाचे बियाण्याचे खर्च, हे आमच्या अंगणी सगळं आधी पाण्याची पाणीपट्टी द्यावी लागणार. वाळा पंचायत वाळा कुठे नाही काय नाही, तर घरात आपण पसरायला पाहिजे.
शेंगा तोडून पसरणार.
पसरणार, त्याशिवाय ते घरातला वाळाच नाही का, त्याला आता बुरा येणार, त्या शेंगाला बुरा येणार, हे नुकसान काही केलं तर 100% नुकसान होणारच.
काही केलं तरी नुकसानी ठरले.
हा, नमस्कार. मी निशिकांत सदाशिव पाटील, बाजार भोगाव, तालुका पन्हाळा, जिल्हा कोल्हापूर. मी ह्या वर्षी उन्हाळी भाताचं पीक घेतलेलं होतं. ते उन्हाळी भाताचं पीक म्हणजे अंकुर शतक ह्या जातीचं घेतलं होतं. माझं भाताचं पीक पण एकदम जोमात आलं होतं. पण ह्या वर्षी अवकाळी पाऊस लवकर सुरू झाल्यामुळं मला जे माझ्या म्हणजे अंदाजाच्या ह्याला जे पीक गावणार होतं ते काय पीक मला त्या पावसामुळे भेटलं नाही. तसंच मी आता मला वाटतं 10 तारखेच्या आसपास भात कापलं, त्याची मळणी वगैरे केली, पावसातनंच केली, म्हणजे पाऊस चालू असतानाच मळणी केली.
मग जे काय मला हे मिळालेलं जे भात आहे ते अजून काय वारं नाही गेलेलं, ते तसंच आहे. ते जवळजवळ आता हे 10 दिवस झालं भात आहे असंच पोत्यातनी पडलेलं आहे, पिंजार रानात तसंच पडलेलं आहे. म्हणजे जनावरांचा चाऱ्याचा पण माझा प्रॉब्लेम झालेलाच आहे. ते आता पिंजार आत्ता जर शेतात जर आपण गेलो तर ते तसंच पडलेलं आहे, ते काळं मीठ पडलेलं आहे. आता त्याचा मी खत म्हणूनच वापर करणार. आणि हे आणलेले हे भात आहे ते पण अजून वारं गेलेलं नाही किंवा वाळलेलं नाही म्हणा, हे त्याला आता हे काळं पडायला आलेलं आहे. मला एक वरीसभर पुरेल असे भात झालं असतं, पण ह्या अवकाळी पावसामुळं हे भात काय मला मिळेल असं काय वाटत नाही. भात काळं पडलेलं आहे, काय भिजलेलं आहे. आणि त्याच्यामुळं माझ्या आता जी 7-8 माणसाची माझी जी कुटुंब आहे ते आता मला कसं जगवायचं हा माझ्या पुढं मोठा प्रश्न आहे. तर शासनाने हे माझं जे झालेलं जे नुकसान आहे किंवा इतर लोकांचं पण झालेलं नुकसान आहे त्याच्यावर लवकरात लवकर काहीतरी पंचनामा करून निर्णय घ्यावा आणि आम्हाला काहीतरी आर्थिक मदत मिळावी, एवढंच मी शासनाला कळकळीची विनंती करतो.